थांबा ना, अजून नोटिफिकेशन केलं नाही ना, परत पाठवली. आली का नोटिफिकेशन? शीतलताई या. हाय हाय आले. हां आहे, पब्लिक आहे. मला वाटलं पब्लिक पब्लिकच ठेवलं होतं. चला या सर्वांनी आता शीतलताई वेट अँड वॉच. गौतम दादा नमस्कार. गौतम दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. गौतम दादा खूप खूप स्वागत आहे. गौतम दादा जेवण झालं का?
लेट होता का?
एक नंबर लाईक केले, धन्यवाद धन्यवाद गौतम दादा लाईक केल्याबद्दल. आणि आता बर्थडे गर्ल पण येणार आहेत ह्याला यू लाईव्हला. जेवण झालं का गौतम दादा? गौतम दादा म्हणताय हो झालं. अच्छा अच्छा. नमस्कार सगळ्यांना, तायडे साहेब म्हणतायत. केवल दादांना फोन करा ना. केवल दादा फोन करा. अरुण दादा म्हणताय शीतलताई धन्यवाद आमच्या शब्दाला मान दिल्याबद्दल. येणार आहेत ताई, यायच्या आहेत अजून. ताईने लिंक क्लिक केली की नाही काय माहीत नाही.
फोन चालू आहे.
चहा चालू आहे. बापरे बाप, चहा एवढ्या लवकर का दादा? गौतम दादा साडेतीन वाजले, चहा प्रेमी दिसताय तुम्ही गौतम दादा.
हॅलो, लिंक पाठवली त्यांना.
लिंक पाठवली ताईंना म्हणा फक्त त्याच्यावर क्लिक करा.
पाच वाजता. हो.
चहा चालू आहे.
ठीक.
दाजी केवल दादाला फोन केला का? हो हो, केवल दादांनाच फोन केला आता. काय झालं?
ते हॉस्पिटलला गेला.
शीतलताई अर्जंट हॉस्पिटलमध्ये गेल्यात बघा, आता नाही येणार आहेत. अरुण दादा पाच वाजता येणार आहेत बहुतेक, बहुतेक पाच वाजता येणार आहेत. तुम्हाला पाठवू का ॲड अ गेस्ट? एक मिनिट, आता दाजींनाच घेते बघा मी. आणि गौतम दादा दोनच मिनिटं.
याला पाठवायचं होतं.
आली काय
व्हिडिओ पाठवायचं होतं.
तुमच्या ह्याच्यावर पाठवले आता, तुमच्या ह्याच्यावर पाठवले. पाठवू का लॅपटॉपवर?
हा, लॅपटॉपला पाठवा.
हां, सॉरी बरं का सगळ्यांना, मी ते हे करत होते. आणि चहा चालू आहे म्हणतात. अच्छा अच्छा. आणि दाजी केवल दादाला फोन केला का? हो केला केला. आणि गौतम दादा म्हणतायत मी रोजच. अच्छा, तुम्ही दररोज चहा पिता या टायमिंगला. आणि तायडे साहेब म्हणता हो केला, पण त्यांनी अर्जंट काम निघालं. हो शीतलताई दवाखान्यात गेल्या दादा अर्जंटमध्ये. ताई चहा झाला का? गौतम दादा म्हणतायत नाही दादा चहा नाही झाला. झाली का जेवण?
हो, पण ते मेसेज नाही आला. बघतो मी.
चहा झाला का? नाही दादा, आम्ही चहा, पहिली गोष्ट दादा मी चहा पित नाही, आणि पिला तर मग सकाळी एकदा, संध्याकाळी चहा पित नाही दादा. मग जेवण कधी करता गौतम दादा तुम्ही? आत्ता चहा पिताय मग जेवण कधी करणार? का जेवण अगोदर त्याच्यानंतर चहा? याच्यावरची जॉईन करा ना थोडा वेळ. आता दाजीबा पण येणार आहेत बघा.
व्हॉट्सअपला आहे का?
हम्म, व्हॉट्सअपलाच असते ती. सर्वांनी लाईक करा, ज्यांनी कुणी लाईक केलं नसेल त्यांनी. आज सकाळी अकरा वाजता जेव, सकाळी अकरा वाजता जेवण. अच्छा, अकरा वाजता जेवण. हम्म, या बोला. <laughs> देवयानी ताई नमस्कार नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
अरुण दादा कुठे गेले? असं जॉईन करता येते बघा, असं होणार आहे शीतलताई जॉईन आपल्याला.
गौतम दादा नमस्कार. गौतम दादा. नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे जरा.
हम्म.
दाजी नमस्कार, लाईव्हला आल्याबद्दल अरुण दादा म्हणतायत आणि गौतम दादा म्हणतायत नमस्कार दादा. त्याचा आवाज आहे काय? आवाज सायलेंट.
नाही, माझं सायलेंट आहे.
अच्छा अच्छा, असं होते अरुण दादा, कॉन्फरन्सला घेतो ना आपण त्या टाईप मध्ये असं होते बघा.
हा. आता हा मोबाईल जवळ जवळ असल्यामुळं अं, तसा आवाज येतोय.
हा, जास्त हा, केला की तसं नाही.
हा.
किती जणांना लाईव्ह भरपूर भरपूर दादा.
जेवढं तुम्हाला वाटतंय तेवढ्यांना.
आपण जेवढ्यांना लिंक शेअर करू ना तेवढे ऍड होऊ शकतात दादा. आणि गौतम दादा म्हणतात दादा कसे आहे?
मी मजेत मजेत दादा. माझ्याकडं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे आमच्याकडे जरा. मला कमेंट दिसत नाही.
नाही नाही, तुम्हाला दिसणार नाही, मला दिसणार.
मला दिसत नाही.
आल्यात की कमी
शेवटचं जेवण झालं का दादा? गौतम दादांचं आहे फक्त.
दाखवते.
हा. आता त्यांना पाठवायचं कसं पाठवू? एक मिनिट हा. अरुण दादा कुठल्या याला पाठवायचंय? सेकंड फर्स्ट ला?
अरुण हे ना, नाही, ही लाईव्हची लिंक. काय झालं, दिसत नाहीये? कितने लोग दिख रहे हैं भैया आपको? ज्वाइन हो रहे हैं सभी, सभी लोगों को मैं अभी ज्वाइन कर लूंगी. पाच लाईक एक, एक कोणीतरी आहे, कोण आहे काय माहिती. सगळ्यांना यायचं आहे का लाईव्हला? संध्याकाळी पाच वाजता घेते बघा सगळ्यांना लाईव्हला, सगळ्यांनाच घेते. मग कुणा कुणाला घ्यायचं आहे मग तायडे साहेबांच्या मोबाईलवरून लाईव्ह चालू करते संध्याकाळी आणि त्यांच्या मोबाईलवरून सगळ्यांना व्हॉट्सअपला लिंक शेअर करते आणि सगळ्यांनी मग जॉईन व्हा. कुणा कुणाला जॉईन व्हायचं आहे संध्याकाळी सांगा लवकर.
अरुण दादा या लवकर.
कसं दिसतंय? डबल की एक?
नाही, एकच सिंगलच दिसतंय माझ्या ह्याच्यात.
माझंच ना
हा.
ते
आणि कमेंट पण अडकल्यात. कमेंट कशाला म्हणले तू?
कमेंट तर अडकले असते, कमेंट याच्यावर येतच नाही कमेंट. ठीक आहे. आणि
मला यायचं आहे. ओके ओके हा. अरुण दादा म्हणतात मला पण यायचंय. ठीक आहे ठीक आहे, संध्याकाळी पाच वाजता. पाच वाजता आपण सगळ्यांना.
अरुण दादा संध्याकाळी पाच वाजता आहे ना सगळ्यांना घेते मी, म्हणजे कुणा कुणाला यायचं तायडे साहेबांच्या मोबाईलवरून करते आणि तिकट त्यांच्या मोबाईलवरून केलं ना दादा तर मग सोपं पडेल ना लिंक शेअर करायला. लय जास्त जणांना घेते बघा मग सगळ्यांना. शीतलताई, केवल दादा, तुम्ही, देवयानी ताई तुमचा नंबर वगैरे आहे का? आहात का देवयानी ताई? यम भैया आपको आना है क्या? यम भैया आना है क्या आपको ऐसे लाईव्ह पे? आणि अरुण दादा म्हणतात हो चालेल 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 दादा, ठीक आहे. भरपूर जण येऊ शकतात दादा, तर काही नाही. लिंक वगैरे शेअर करायला लागेल.
हा हा दोन मिनिटं थांबा फक्त. माझ्या ह्याच्यात काय होतंय,
ते तुम्हीच हे झाले होते, कट झाले होते, त्याच्यामुळे ते गेलं.
कट झालेलं. हा
अरुण दादा म्हणतात सब यूट्यूब फॅमिली को देखेंगे.
ओके.
हाँ, सब यूट्यूब फैमिली को देखना. खान भैयाला पण फोन करते मग यायचं असेल तर. आणि यम भैया आपको आना है क्या? आपको आना है तो बताइए. अरुण दादा संध्याकाळी पाच वाजता जेव्हा शीतलताई येतील ना तेव्हा सगळ्यांनाच घेऊ आपण.
अरुण दादा आता तुम्हाला लिंक पाठवलेली त्याच्यावर जा.
इंस्टाला लिंक वर इंस्टाला गेले का दादा तुम्ही? इंस्टाला क्लिक करून बघा ना एकदा, ट्राय करून बघा येत आहे का?
व्हॉट्सअपला पण आहे, व्हॉट्सअपला पण जाऊन बघा एकदा.
व्हॉट्सअपला पण आहे, व्हॉट्सअपला करून बघा.
सगळ्यांनाच घेऊ आपण. ते
संध्याकाळी सगळ्यांना घ्यायचंय पाच वाजता.
या लवकर अरुण दादा या या बघा बरं जरा. केवल दादा कुठे आहे? पाच नंबर लाईक झालेले त्याच्यावर ना. बरं बरं
मी संध्याकाळी असंच करत जाईल बघा. कोण कोण आहे आता लाईव्हला कमेंट करा.
ओके दाजी बघतो. बरोबर.
इंस्टाला ट्राय करा अरुण दादा, कारण मी इथून तुम्हाला ऍड घेत म्हणून पाठवलेली आहे, तिथं बघा.
चला या सर्व कुणा कुणाला ऍड व्हायचंय आज आज सगळ्यांना ऍड करते.
एम बाय लिंकवर क्लिक केलं मी. ओके, आणि खाली जॉईन म्हणून आला असेल बघा अरुण दादा, लिंकवर क्लिक करा, खाली जॉईन म्हणून आलं असेल, जॉईन करा.
गोव्यात दाजी बघतो. ओके दाजी बघतो.
ओके दाजी बघ. तुषार दादा सहा नंबर लाईक केलं. कोण आहे ते पाहुणे ताई? जॉईन लाईव्ह करतो.
दाजी साहेब आहेत, दाजी साहेब.
मी तुषार दादा मी.
सहा नंबर लाईक केले, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. तुषार दादा आम्ही ट्राय करतोय किती जण जॉईन होऊ शकतात असं नाही का?
मला हे दिसत नाही.
काय
काय म्हणतात त्याला, कमेंट नाही करू शकत मी.
कमेंट नाही करू शकत, लाईव्ह चालू असल्यावर कसं कमेंट करणार ना?
अच्छा माझे ना, ओके ओके ओके.
मग अरुण दादा दाजी फक्त लिंकवर क्लिक करायचं का? हो हो लिंकवर क्लिक करा.
हो, लिंकवर नाही, लिंकवर क्लिक करा आणि काय म्हणतात त्याला, जॉईन म्हणून एक हे आहे, जॉईन वर जा.
अ, तुषार दादा तुम्हाला पण जॉईन व्हायचंय का लाईव्ह मध्ये? सांगा लवकर.
<laughs>
माहिती आहे ताई मला, म्हणूनच हसायच्या माईक चेंज केलं. हो हो मला पण कळलं. पाहुणे म्हणले ना तुम्ही, कोण पाहुणे आहेत ताई? <laughs> तुषार दादा येत आहे का तुम्ही? सांगा लवकर.
मी या वरून
यायचं असेल तर दाजींना नंबर पाठवा. शीतलताई सोबत घेतली काही जॉईन लाईव्ह. शीतलताई सोबत पाच वाजता दादा, पाच वाजता. शीतलताईला पाच वाजता घ्यायचं आहे ना, म्हणूनच आता ही जॉईन केली. आणि ताईडे साहेब या आयडीवरून आहेत आता, गेमर बॉय आयडीवरून, रुद्राच्या आयडीवरून.
अरुण दादा काय आला? अरुण दादा
ताई आज नको पण होईल जॉईन नंतर कधीतरी. बरं बरं तुषार दादा काय हरकत नाही.
चालेल चालेल तुषार दादा, काय प्रॉब्लेम नाही.
आणि संध्याकाळी पाच वाजता येईल शीतलताई, पाच वाजता जॉईन होणार आहे. उद्या आमची अॅनिव्हर्सरी आहे बरं का तुषार दादा. मग पाच वाजता आवर्जून उपस्थित राहायला. बरं बरं बरं. उद्या आमची अॅनिव्हर्सरी आहे बरं.
दादी लिंकवर क्लिक केलं, डायरेक्ट युट्यूबवर आलो मी.
दाजी मी लिंक क्लिक केली, क्लिक केल्यावर डायरेक्ट आलो मी. डायरेक्ट तुम्ही युट्यूबवर म्हणजे आता तुम्ही व्हिडिओ बघताय का दादा?
नाही
तुम्ही इंस्टाची लिंक क्लिक केली का व्हॉट्सअप?
अरुण दादा,
तुम्ही इंस्टाची जर केली असेल तर डायरेक्ट तुम्ही युट्यूब वर जाणार आणि जर ह्याची व्हॉट्सअपला जा, व्हॉट्सअपला जा, हे होईल, व्हॉट्सअपला जाईल.
कारण मी
मी व्हॉट्सअप वरून गेलो ना
नाही नाही, तुमचं नाही चालत म्हणजे माझं चालते.
म्हणजे
ऍड गेट म्हणजे मीच पाठवू शकते फक्त.
हा हा तुमचे
अरुण दादा, लिंक इंस्टावरती क्लिक करा. आणि हो हो तुषार दादा, उद्या आहे, उद्या आहे आमची अॅनिव्हर्सरी. व्हॉट्सअपवर केली म्हणजे तुम्ही लाईव्ह बघा असं.
हा बरोबर. म्हणजे तुषार दादा, सॉरी अरुण दादा, म्हणजे तुम्ही व्हॉट्सअप वर केली का?
लाईव्ह बघा. तुषार दादा, दादींना ओळखलं नव्हतं बाई तुम्ही.
ओळखलेलं.
<laughs>
केवल दादांना पाठव.
ताई, लग्नाच्या वाढदिवसा उद्या आहे तर आजच मग पूर्वी शुभेच्छा देऊन ठेवत आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद तुषार दादा, धन्यवाद.
पण उद्या यायचंय तुम्हाला शुभेच्छा द्यायला, उद्या किंवा रात्री पण. काय तुषार दादा? हो दाजी पण केलते मी आणि इन्स्टाची पण लिंक क्लिक करून घेत आहे. हो घ्या घ्या, इन्स्टाची लिंक क्लिक करून घ्या.
घ्या घ्या.
इन्स्टावर येणार आहे दादा, इन्स्टावर. ओळखलं हो ताई पण.
एक मिनिट, मी माझ्या मोबाईलच देतोय हॉटस्पॉट.